Today's news update 21 जून 2025. योग ही जीवनशैली, केंद्रीय आरोग्यमंत्री. नाफेड शेतकऱ्यांकडून डायरेक्ट माल खरेदी करणार, सहकार मंत्री. विद्यमान फास्टॅग वार्षिक पासमध्ये सक्रिय. जयस्वाल गिलची धडाकेबाज शतक, भारत 351/3 धावा. स्विस बँकांमध्ये भारतीय नागरिकांची गुंतवणुकीमध्ये तिप्पट वाढ. शेअर बाजार तेजी, सेन्सेक्स की 1046 अंकांनी वधारला. योग हे सूक्ष्म अध्यात्म विद्याही आहे, विज्ञानही आहे, चिकित्सा पद्धतीही आहे. योग ही भारतात 5000 वर्षे असलेली, या जगाला भारतीय संस्कृतीने दिलेली जीवनशैली भेट आहे. मुख्य म्हणजे ही भेट जात, धर्म, पंथ, गरीब, श्रीमंत, भौगोलिक सीमा, कुंपण ओलांडणारी सर्वांसाठी आहे. नियमित योगासने केल्याने ताणतणाव कमी होतो हे सिद्ध झाले आहे.